कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? माझ्या प्रिय मंडळींना माझ्याकडून आळसुटलेला शुभप्रभात. अहो एकतर माझी झोप नाही झाली हो रात्रभर मंडळी. अहो तुम्हाला काय सांगू, आता खरं कारण सांगते, गुड न्यूज पण तुम्हाला एक देते आणि खरं कारण सांगते की मी एवढा व्हिडिओ टाकायला मला उशिरात उशिरा का होत चाललेला आहे. काय गंमत झाली, रात्रीच्या ना 12 वाजता ना माझ्या बहिणीचा मला फोन आला की दिदे माझ्या पोटात दुखतंय. पोटात दुखतंय म्हणल्यावर ना माझ्या अंगावरती काटाच सरसरला. आता पोटात दुखतंय म्हणजे नॉर्मली पोटात दुखत नाही हो, तिचं 9वा महिना चालू होता. 9वा महिना होऊन काहीतरी 7-8 दिवस झालेले होते. अजून 1 महिना पुढची तारीख होती, पण 9वा महिना लागल्या लागल्या तिच्या पोटात दुखायला लागलेलं. त्यामुळे जरा रात्रभर टेन्शनमध्येच होतो. मेसेजवर मेसेज तिचे येत होते आणि सकाळी होता होताच 7 वाजता मावशीचा फोन आला. म्हणजे माझी मावस बहीण आहे ती, मावशीचा फोन आला की आम्ही तिला कृष्णा चॅरिटेबलला ॲडमिट करायला चाललेलं आहे, तू पटकन ये. आई शपथ, झोप नाही, सकाळी लवकर उठले. मी ठाण्यावरून येतानाच तिच्यासाठी फिडिंगवाल्या मॅक्स्या, ज्या नवीन नवीन आई आहेत त्यांना माहीत आहेत फिडिंगवाल्या मॅक्स्या काय असतात, पण बाळाचे इटुकले पिटुकले कपडेसुद्धा मी घेऊन आलेली होती. मस्तपैकी असे डेटॉलमध्ये कपडे धुतलेले होते, सुकून कडक सुकून आणलेले होते. कारण का कृष्णा चॅरिटेबलला ॲडमिट केल्यानंतर आपलं स्वतःचं सगळं वापरायचं असतं असं मला सांगण्यात आलेलं होतं, म्हणून सगळी तिची तयारी केलेली होती. मनात अशी धडधड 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 पण चालू होती. अहो धडधड धाकधाक झापूक झुपूक सगळंच चालू होतं. त्यात भीती पण वाटत होती. आई होणं एवढं काय सुखाचं आहे का, ते आपल्या सखींना सगळ्यांनाच माहिती आहे. अहो मला वाटलं ॲडमिट केल्या केल्या तिची लवकर डिलिव्हरी होईल, पण अहो तिच्या कळा कमी जास्त होत होत्या, तिच्या पिशवीचं तोंड उघडलेलं नव्हतं जरा, म्हणून आम्ही टेन्शनमध्येच होतो सगळेजण. आज चांगलाच ऊन सावलीचा लपंडाव चालला होता. आता मे महिना चालू झाला आहे म्हटल्यावर गावाला आभाळ यायला पण सुरुवात झालेली होती. ऊन सावली ऊन सावली खेळ चाललेलाच होता. आपलं पिल्लू जरा जास्तच टेन्शनमध्ये होतं, मुलगा होणार का मुलगी होणार. त्याला असं वाटत होतं की आपण कधी पोचतोय आणि कधी बाळ हातात घेणार. आता त्याला कसं समजणार की ही एवढी गोष्ट सोपी नाहीये बाबा ही.
तुला काय वाटतं काय होईल चिमूला? मुलगा. आमचं म्हणणं आहे चिमू माऊला मुलगा होणार. तुमचं काय म्हणणं आहे?
मुलगा.
दादाचं मुलगा. मुलगा. बघूया काय. हा?
मुलगी.
मुलगी होणार.
आणि आमचं म्हणणं आहे मुलगा होणार.
इथंच आमचं चॅलेंज लागलेलं होतं की मुलगा होणार का मुलगी होणार. तुम्हाला काय वाटतं कोण जिंकल, कारभारी जिंकतील का आमची टीम जिंकल? मला तर वाटतं आमची टीम जिंकल, कारण का मी तिला जसं बघितलं की नाही त्यानुसार मला असं वाटत होतं मुलगाच होणार आहे. पाचवड फाट्यावर थांबलो, तिथं मावशी आणि आई सकाळपासून बसलेले होते. दुपारच्या 3-4 वाजायला आले, त्यांना भुका लागलेल्या. 4-5 वडापाव घेतले, बिस्किटचं पुडं घेतले आणि आम्ही पोचलो कृष्णा चॅरिटेबलला. आणि हो, कृष्णा चॅरिटेबलचं हॉस्पिटल आहे ना, त्याच्या बाजूलाच आपलं कोयना वसाहत आहे ना, तिथं आमचा अजून एक फ्लॅट आहे. नंतर कधीतरी गेले ना तुम्हाला तो फ्लॅट पण दाखवेन. तर कृष्णा चॅरिटेबलमध्ये पोहोचलेलो. मला वाटलं की काहीतरी झालं असेल, तिला आतमध्ये डिलिव्हरी वॉर्डमध्ये घेतलं असेल किंवा काय, काहीच तसं झालेलं नाही आहे.
सगळे टेन्शनमध्ये उभा होते. तिचं पिशवीचं तोंडच उघडत नव्हतं, त्यामुळे सगळेजण एवढे टेन्शनमध्ये होते ना, काय सुचत नव्हतं. म्हणजे आम्ही 3-4 वाजता पोहोचलो आणि 4 वाजल्याचे संध्याकाळी 8-9 कधी वाजले काही कळालंच नाही. आणि कारभाऱ्यांना रिटर्न जायचं होतं, पण कारभारी पण इकडे तिकडे पळायला लागले. मावशी एकीकडे औषध आणायला जाते, मी एकीकडे जाते, कारभारी एकीकडे जातात आहे. ते का औषधांची लिस्ट, डिलिव्हरी झाली नाही, काय नाही, हे पाहिजे ते पाहिजे, सगळं काय असं झालेलं ना. आपलं पिल्लू वैतागलेलं बसून बसून. अक्षरशः आम्ही ना 3-4 वाजल्यापासून इकडं पळतोय तिकडं पळतोय, ही लिस्ट ती लिस्ट, आणि ते पेशंट बघत होतो. त्यात कोणाचा ॲक्सिडेंट झाला, तिथं मेलेली माणसं आलेली, त्यामुळे असं डोकं हायपर झालेलं ना, नको असं वाटत होतं हॉस्पिटलमधनं पळून जावं. खरं सांगते बाबा, हॉस्पिटल तेवढं कोणाच्या नशिबाला येऊ नये. आणि बेकार माझं लहानपणापासून असं गेलं की नाही, काही ना काही कारणानं हॉस्पिटलमध्ये जावंच लागतं. आता तिथं गेलो, वैतागलो, वास, ह्याचा टाइमपास करत बसलेली, कारण का ह्याला असं वाटत होतं अजून बाळ झाले ना, आणून कसं दिलं नाही. त्याला सांगितलं अजून बाळ नाही झालेलं आहे, आणि त्या तिचा त्रास बघवत नव्हता. आम्हाला आज सोडत नव्हते बहिणीला बघायला. आम्ही चोरून चोरून, कारण का माहिती आहे ना, जवळचे नातेवाईक बघितलं की पेशंट अजून जरा रडतं, म्हणून आम्ही मावशीन मी तिला लांबूनच बघायचं, पाणी द्यायच्या बहाण्यानं जायचं, कारण का तिला काय खायचं प्यायचं पण नव्हतं. सगळी म्हातारी माणसं म्हणत होती केळ द्या खायला, केळ द्या खायला, पण डॉक्टर लोकं तिला केळ पण खायला देत नव्हते. तरी पण मी बाहेर जाऊन कारभाऱ्याने केळ घेऊन दिलं. शेवट रात्रीच्या काहीतरी ना 8, 8:30 काहीतरी वाजलेल्या, मला पण नाही नक्की बघा घड्याळ, हां 8:30 वाजलेल्या. कारभारी म्हणाले जातो, दक्ष लहान आहे आणि आमच्या तिकडं जाताना अंधार पडतो. त्यांना सोडलं आणि मी रिटर्न आले. तर हिला थोडा वेळ बाहेर चालायला सोडलेलं आणि तिला बहिणीला बघून एवढा अंगावरती काटा उभा राहिला ना, ती मला बघून एवढी रडायला झाली ना. काय बहिणीच्या सासूबाईंनी येताना जेवण आणलेलं, ते पण आम्हाला जेवण गेलं नाही. शेवटी सगळे घरी निघाले वैतागून. माझी आजी आणि मामा पण रात्रीच्या 9 वाजता रिटर्न गेले. फक्त हॉस्पिटलमध्ये माझी मावशी, मी आणि ती माझ्या बहिणीची सासू, आम्ही तिघंजणच थांबलेलो. तिचं दुखणं ओरडणं बघून मी आणि मावशी रात्रभर रडत होतो. काय तुम्हाला सांगू काय हालत झाली. आणि सकाळी 5 वाजता आम्हाला गुड न्यूज भेटली. हो बरोबर तुम्ही गेस केलं, माझ्या बहिणीला मुलगा झालेला आहे. एवढे सगळे खुश होते. आणि तुम्हाला सांगू मंडळी, डॉक्टरनं पहिला कोणाच्या हातात बाळ दिलं माहिती आहे का? माझ्या हातात बाळ दिलं. कसली खुशी झाली. म्हणजे रात्रभर मी जी धावपळ केली, मावशी रडत होती, मी रडत होती, तिच्या सासूबाई टेन्शनमध्ये होत्या. मी एकटीनं स्ट्रेचरवरून तिला खालच्या मजल्यावरून वरच्या मजल्यावर ओढत नेलेलं आणि ती त्यावेळेला माझ्याकडे बघून बोलत होती, दिदे आता सहन नाही होत आहे. माझ्या अंगावरती अक्षरशः काटा उभा राहिलेला, असं वाटत होतं माझ्या पायात जीव नाही आहे. पण माझ्या मावशीसाठी आणि तिच्यासाठी मला स्ट्रॉंगली उभा राहायला लागलं. फोन करायचे, इकडे फोन करायचे, आता काय करायचं, पुढे काय करायचं, काहीच कळत नव्हतं. पण ती वेळ रात्रीचे ते 4-5 तास आहे ना, जे आम्हाला जाता जात नव्हते ते गेले अक्षरशः. मी कसलाच व्हिडिओ नाही केला त्यावेळेला, कारण का त्यावेळेला काही सुचत नव्हतं आणि आमच्यासोबत कोण जेंट्स नव्हतं, आम्ही एकटेच होते, त्यामुळे कसलाच व्हिडिओ नाही केलेला आहे. आणि
काय रेश्मा तुम्ही पण या.
रेश्मा जाधव.
मंडळी, तुमच्या लोकांचं एवढं प्रेम आहे ना माझ्यावरती, मी ना एवढी टेन्शनमध्ये, म्हणजे तिची डिलिव्हरी झाल्यानंतर पण माझं रात्रभर धावपळ, झोप नाही वगैरे, आणि सगळं काही शांत झाल्यानंतर मी एका कोपऱ्यात अक्षरशः सगळं शांत झाल्यानंतर एका कोपऱ्यात जाऊन मी तिथे टेन्शनमध्ये बसलेली.
Thank you.
तोपर्यंत मला ना मागून आहे ना आवाज आला, ह्याच्या ताई रेश्मा जाधवच ना, त्यांचा आवाज आला, तुम्ही नीलम आहात ना. एवढं भारी वाटलं ना मला, एवढ्या टेन्शनमध्ये पण कोणीतरी हक्कानं कोणी आवाज दिला. Thank you so much ताई, आणि त्यांच्या आईंना पण धन्यवाद. तुम्ही मला काय माहीत नाही, पण खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि सॉरी मला व्हिडिओ टाकायला लेट झालं, आता तर कारण समजलंच असेल तुम्हाला का लेट झालं. एवढ्या पूर्ण रात्रभराची आमची धावपळ, टेन्शन, रडणं बिडणं हे काय चालूच होतं. आणि सकाळी जेव्हा बाळ हातात आलं तेव्हा सगळं आम्ही विसरून गेलो. मी 3 दिवस हॉस्पिटलमध्ये थांबलेली होती, त्याच्यात मी छोटे मोठे व्हिडिओ केले तुमच्यासाठी, जास्त नाही केले, बारकं बाळ आहेत, जास्त इंटरनेटवर टाकू नये म्हणून मी इमोजी लावलेला आहे चेहऱ्यावर. माझे मामा मामी काका काकी का हे म्हणजे तिचे आई वडील सगळेजण बघायला येत होते, तिच्या सासरची माणसं येत होती, छान वाटत होतं सगळ्यांना भेटून. पण मी थकून गेलेले अक्षरशः, रात्रभर झोप नाही, दिवसा बाळाला सांभाळायचं किंवा बाहेर हॉस्पिटलमध्ये थांबायला लागायचं, 2-2 तास आत बाहेर मला वेटिंग रूममध्ये थांबावं लागत होतं, कारण का एका टायमाला एकच पेशंटमध्ये थांबू शकत होतं. 3 दिवस मी म्हणू शकत नाही की माझे बेकार गेले, चांगले पण गेले. पण मला वाईट काय वाटतं माहिती आहे का, माझ्या बहिणीने सगळं सहन केलं, म्हणजे तिला नॉर्मल डिलिव्हरीच्या कळा पण आल्या आणि तिला सीझरसुद्धा सहन करावा लागला, खूप त्रास झाला, कारण का तिचं 2 दिवस दुखत होतं आणि तिसऱ्या दिवशी तिची डिलिव्हरी झाली. आणि मला अजून आठवतं, ती जेव्हा मला बघून रडायची ना, मला जीव जायचा माझा, कारण का डिलिव्हरी म्हणजे सोपा विषय नाही हो, एका बाईचा दुसरा जन्म असतो. आणि प्रत्येक बाईनं, तुमची वहिनी असू दे, नणंद असू दे, भाऊजा असू दे, तुम्ही एकमेकांना समजून घ्या, सगळेच एकमेकाच्या त्रासातून गेलेले आहेत. मला तिसऱ्या दिवशी शेवटी घरी यावं लागलं, कारण का तिचं 7 दिवस ठेवणार होते सीझर झाल्यामुळं, कारण म्हणून पण मला तरीसुद्धा यावं लागलं, कारण का कारभाऱ्यांची सुट्टी संपलेली, कारभारी जाणार होते आणि हे आपलं बिरमुटा जाऊबाईचा तो सुद्धा जाणार होता, म्हणून मला त्यांना टाटा बाय बाय करण्यासाठी घरी यावं लागलं.
आईच्या पाया पड जा लवकर.
कारभारी पूर्ण जड मनाने ठाण्याला परत चाललेत. एक त्यांना जायची अजिबात इच्छा नाही, कारण का आपल्या गावचं वातावरणच एवढं भारी असतं, त्यात ना सुट्ट्या संपलेत, मेन कामावर हजर राहिलं पाहिजे उद्या.
ठीक आहे, ह्याला पाया पडलं म्हणतात. पाया पड लवकर या.
हां, परत मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत मला न्यायला येतील, पण आता काय करायचं, जेवणाचा खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे त्यांचा, त्याचाच मला जास्त टेन्शन आहे.
बघू टकलं दाखव. हा, जा जा चाल केस आले तुझ्या. पण तू गेल्यावर पाऊस पडला तर मग
हे पिल्लू जरा जास्तच मागे, हे मला वाटलेलं महिनाभर राहील, पण आता हे राहत नव्हतं, ते चालल्यानंतर त्यांनी बॅग भरल्यानंतर हे पण मागं लागलं, डॅडा मी पण येणार म्हणून.
इथे आता तर तुझी बॅग भरली, तुला तर मम्माची आठवण येते ना. बाळ बघायचंय. बरं एक काम कर, इकडे बघ मॅडम, बघ बाळ झालं ना बाळाला घेऊन ये, ठीक आहे? चालते का?
भिजायचंय मग मग तुला इथनं आणि साईड हो, दादाला सायकल घेऊ दे. हां, ये इकडे इकडे लवकर ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये. आता थांब तिथं, चालू नको. गड व्हेरी गुड. आई शपथ, हवा कसली सुटले बघ. हा, तुला तुला कशाला व्हेरी गुड सांग, तू काय केलं? बरोबर, व्हेरी व्हेरी गुड, तुला 5 स्टार. ठीक आहे, चालतंय. तुला कुठं चाललंय सध्या तिकडं?
आमच्यात असं असतं बघा, ह्याला काय तरी कॉम्प्लिमेंट दिलं, जरा ह्याची तारीफ केली तर दुसऱ्याची जळते. मग ह्याची पण ह्याला पण व्हेरी गुड बोलायचं, जर बारक्याला व्हेरी गुड बोललं तर मोठ्याला पण व्हेरी गुड बोलायचं. हे आमच्यात ह्याच्यावरूनच बाबा भांडणं असते ते. आता हे आपलं बारका जाऊबाईचा बिरमुटा, त्याचं कसं झालेलं, त्याचं इथं पण मन लागलेलं आणि त्याला त्याच्या मम्मीकडं पण जावं वाटत होतं, कारण का त्याची मम्मीची पण गुड न्यूज आहे ना हो. आता ते विद्येची गुड न्यूज झाली, तो व्हिडिओ टाकला, तिला 2 जोडी मुलं झाली, एक मुलगा एक मुलगी. माझ्या बहिणीला मुलगा झाला. आता आम्ही वाट बघतोय माझ्या जाऊबाईची कधी डिलिव्हरी होईल. तिला आता हे पहिलं पिल्लू आहे आणि मला दुसरी ना पोरगी पाहिजे यार, आमच्या घरात पोरगी नाही. लय देवाकडे प्रार्थना केली की जाऊबाईला ना लवकरात लवकर पोरगीच होते आणि सुखरूप डिलिव्हरी होते. खरं सांगते, मुलगा होते नाही तर मुलगी होते, पण आहे ना त्यातनं ना डिलिव्हरीतनं मुलगा म्हणजे बाळ आणि आई हे दोघं पण सुखरूप झाले पाहिजे, तेवढीच माझी इच्छा आहे. लय डिलिव्हरी म्हणजे माझ्या घरात माझी झाली, नंदुबाईची झाली, माझ्या भाऊजाची झाली, जाऊबाईची पहिली झाली आणि आता बहिणीची. बहिणीच्या वेळेला तर लय हालच हाल झाले. जेव्हा तिची डिलिव्हरी झाली ना आणि डॉक्टरनी एक ना ते बाळ आहे ना हातात मला आणून देत होते ना, ते बाळ घ्यायच्या अगोदर मी डॉक्टरनीला हाच प्रश्न विचारला, माझी बहीण व्यवस्थित आहे का? तर ते डॉक्टरनी बोलते, अगं ती हाय व्यवस्थित, तुला मी बाळ देते, तू बाळाला घे ना. मी भरलेल्या डोळ्यानं पाक म्हणजे बोलतात ना, मी हातात बाळाला घेतलं, पण त्याच्यापेक्षा पण जास्त माझी इच्छा होती की मी माझ्या बहिणीला कधी बघते, हे मला जरा कधी असं भेटते असं तिला झालेलं कधी बघते, किती ती त्रासातनं गेले मी स्वतः बघितलेलं होतं. कारभारी गेले, त्यांना टाटा बाय बाय केलं, फाट्यावरती सोडून आले आणि दुसऱ्या दिवशी पहिल्यांदा मी भावाला बोलवून घेतलं. म्हणलं मला काय मन राहीना झाले, मला परत करायला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, निदान उभ्या उभ्या का बघून येईना झाले, पण मी बघून येणार. तेवढ्यात आई म्हणाल्या, म्हणजे माझी सासूबाई म्हणाली की हे घे, तू चाललेस ना तिला बघायला, घरचं तांदूळ पण घेऊन जा. आता इथं माझ्या माहेरला आहे ना तांदूळ घरी पिकत नाही, माझ्या सासूरवाडी त्यांना घरीच तांदूळ पिकतो. मग आणि त्यात बरोबर कसं झालं, कारभारी जाताना बरोबर ठिकं भर आहे ना तर तांदूळ आहे ना कांडून घेऊन गेलेले होते. मग घरात आहे ना थोडंच राहिलेलं, मग त्यातलं पण काहीतरी पिशवीभर किती मला वाटतं 5-6 किलो भरलं असेल, तेवढं आईने मला बांधून दिलं. लय भारी वाटलं, म्हणजे माझ्या बहिणीसाठी माझ्या सासूबाईंना जेव्हा तांदूळ दिलं ना, बोलावं काय लागत नाही आईला, अशा छोट्या मोठ्या गोष्टी ना आई समजून जाते. लय भारी वाटलं, म्हणजे ती माझी बहीण, ती पण माझी मावस बहीण, तिच्यासाठी माझ्या सासूनं तांदूळ दिलं, जाम भारी वाटलं हो.
जा लवकर, कुठे बांधायचं?
बांधायचं शिडला बांधायचं रश्शी काढून
तो आणून दिला बघत घेते 10 तासाला काम ऐकतोय.
भाऊ मला न्यायला येईपर्यंत मी सगळे आवरून बसलेली होती बघा, कारण मला माझ्या बहिणीवर जास्तीत जास्त वेळ घालवायचा होता आणि आमच्या बाळाबरोबर. तांदूळ घेतलेले आणि सोबत आहे ना दूध पण घेतलं. तिला गरम गरम, गरम नाही हो, थंड करून बाटलीत भरलं, खराब होईल ना ते दूध, बिस्किट वगैरे खाईल म्हणून चांगलं असतं ना. आणि सोबत आहे ना चपाती भाजी, म्हणजे जे जमल खायला भेटेल ना तिच्यासाठी, जे खायला चांगलं असेल ते सगळं काही खायला घेतलं. ऊनच होतं अहो सकाळी म्हणजे गावाला तर 10 वाजल्यापासूनच कडक ऊन लागतं, पण असे 3 वाजले ना, ऊन खाली झालं ना, मग वातावरण लय भारी वाटतं बघा. मला असं वाटत होतं कधी जाते ना आमच्या लाडू सोबत आहे ना मी किती जास्तीत जास्त वेळ घालवते. हो, मी त्याचं लाडानं नाव लाडू ठेवलेलं आहे, कारण का तो माझ्या हातात, मला सांगायलाच एवढं भारी वाटतंय की नाही. डॉक्टरीनं त्याला ना माझ्या हातात पहिल्यांदा दिलंय. मी अशी तिला गर्वानं बोलते त्या नवरा बायकोला, बघा तुमचं बाळ असून डॉक्टरांनी मला माझ्या हातात दिले, मी साक्षीदार आहे की मी बाळाला पहिल्यांदा हातात घेतले. आणि मी 3 दिवस होती ना हॉस्पिटलमध्ये, तर ते 3 दिवसात आहे ना माझ्या लाडूला ना माझ्या आवाजाची सवय लागलेली आहे. मी आवाज दिला ना तो असा वळवळतो ना, किती भारी वाटतं माहिती. आणि मंडळी तुम्हाला कसं वाटलं माझं पर्सनल नाव लाडू? छान वाटते ना, क्यूट, त्याला शोभते ना लाडू.
बोलून आणि होईल मग माझं. कसं मान करतेस असलं ग.
आता जरा बरं वाटायला लागलं तर कशी भांडते माझ्याबरोबर. जेव्हा दुखत होतं तेव्हा दिदे लय दुखते, दिदे लय दुखते ना. आता ही असंच असतं बहिणी बहिणींचं प्रेम चांगलं असेल का नाही तेव्हा नुसतं एकमेकांच्या उरावर बसायचं. आता ह्यो आहे ना स्पेशल वॉर्ड आहे, जेव्हा तिचे पहिले 3 दिवस आहे ना तिला जनरल वॉर्डमध्ये ठेवलेलं होतं, नंतर तिला स्पेशल वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं. आपला दादा झाला ना शेवटी, बारकी सासू मोठा दादा दादा झालाय, पहिला पण झालेलाच आहे हो, पण आता हे बहिणीचं पोरगा आहे, मग काय खुश. ते तर लय बघायला होतं, कधी बा माऊचं बाळ बघतोय, माऊचं बाळ बघतोय. आणि अजून एक तुम्हाला गुड न्यूज सांगायची राहिली, तसलीवाली गुड न्यूज नाही हो. पहिल्यांदा हे आमचा लाडू झाला तेव्हा माझ्या हातात दिलेला का नाही. आणि सगळ्यात पहिल्यांदा फोनवरून कुणाला मग कळालं माहिती आहे का, मग बहिणीला माझ्या पोरगा झालाय, हे कारभाऱ्यांना कळालंय, कारण का तिच्या मिस्टर गाडीत होते, त्यांना आवाज नाही आला म्हणून त्यांनी उचलला नाही, म्हणून मी कारभाऱ्यांना सांगितलं. म्हणजे आम्हा नवरा बायकोनाच पहिल्यांदा गुड न्यूज कळाले. बाळाच्या पप्प्या बिप्प्या घेतल्या, त्यांना भेटलो आणि मस्तपैकी पहिल्यांदा STला बसलो. भाऊ तिथून त्याच्या घरी जाणार होता, म्हटलं जाते मी आता घरातनं. म्हणजे पहिल्यांदाच STनं मी एकटीनं प्रवास केलाय बरं का. हो, STनं आम्ही दोघं पहिल्यांदाच आलो ना एकटे एकटे. हा व काळं झालं आपण.
मी त्या दिसताय.
आपली लालपरी म्हणजे लालपरीच आहे. लय विषय लय हार्ड आहे बघा. मला लय भीती वाटते STमध्ये एकटीनं प्रवास करायचा, पण काय पर्याय नव्हता. त्याला पण घरी लवकर पोचायचं होतं. संध्याकाळचे 6 वाजायला लागलेले आणि मला घरावरनं फोनवरनं फोन यायला लागलेले. मग मी काय अक्कलची शक्कल लढवली माहिती आहे का, ते कंडक्टर काका होते ना, त्यांना वशिला लावून आहे ना मी त्यांच्या बाजूलाच बसले. म्हणलं मला फाट्यावर उतरायचं कळतंय का नाही, जायची ST पुढं, माझा फाटा राहायचा मागं, मग मला कोण सोडायचं, डोक्याला या वरडा भेटेल तो वेगळाच. म्हणून पुढंच पहिल्या सीटवर बसली आणि फाटा आल्यावर सांगून ठेवलं मला इथं इथं उतरायचं आहे. आपली शेडगेवाडी गाडी बसलेली हो, शेडगेवाडी गाडी, कराड ते शेडगेवाडी. मग काय उतरले फाट्यावरती, घरी आलो, मस्त फ्रेश नाही झाली अगोदर. पहिल्यांदा बघा साळुता घेतला आणि घर झाडायला घेतलं. काम सुटतंय बी. घरात काम, बाहेर जायच्या अगोदर पण काम करायचं, बाहेरनं आल्यावर पण काम करायचं. तुम्हाला मस्त घर दिसायला लय मोठं वाटत असेल, नीलम तुझं घर किती मस्त आहे. आणि हो, आपले काही काही सबस्क्रायबर मंडळी आहे ना, घर आहे ना माझं, घरी येऊन बघून जातात आहे. Thank you बरं का, एवढं प्रेम देतात त्याबद्दल. हो हो, लय प्रेम भेटायला लागले मला आजकाल गावाला पण. मी अजून जाडीबिडी होईना म्हणजे बरं. घरात येलंही पहिल्यांदा झाडलोट वगैरे केली, दिवाबत्ती केली आणि मला अजून एका मस्तपैकी कार्यक्रमाला जायचं होतं बरं का. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, माझ्या बहिणीचं म्हणजे बाळाचं, आपल्या लाडूचं व कधी बारसं बिरसं असेल का नाही, कधी होईल का नाही, तेव्हा नक्कीच तुम्हाला कळवेन की बाळाचं नाव काय ठेवलं. तोपर्यंत
तसं नाही, खाली अशी घे एक बाजूनं.
घरात येऊन नुकतीच 15 मिनटं झालेली होती, तोपर्यंत वातावरण बघा ना कसलं जबरदस्त झालेलं. नुसताच अंधार पडायला 1 सेकंद बाकी होता आणि थोडासा उजेड होता. ह्यो मधला काळ आहे ना लय बेस्ट असतो बघा. दिवाबत्ती छान अशी केली. तोपर्यंत आईनं मला सांगितलं, आज घरात जेवण नाही बनवायचं आहे आपल्याला, वाडीत जेवायला जायचं आहे. आमच्या वाडीतली एक भारी आहे बघा, छोटीशी गुटगुटीत आमची वाडी आहे 30-35 घराची. त्यामुळे कोणाच्या घरात कार्यक्रम असला की सगळेजण घरातले जेवायला जातात बघा. तसंच काहीतरी होतं आज. म्हणजे आहेत ना आमच्या वाडीतले, त्यांच्या घरी एक देवाचा कार्यक्रम होता. शॉर्टमध्ये पूजाच होती. त्याचा पुढचं फंक्शन त्यांनी काय म्हणजे छोटा फंक्शन नव्हता, मस्त असे ते जोगवी वगैरे सगळे बोलवलेले होते. ते लिंब नेसवायचं वगैरे तसला लय भारी कार्यक्रम होता. मला बघायला नाही भेटलं. सगळेजण मला विचारत होते, नीलम कुठं आहे, नीलम कुठं आहे. व्हिडिओ केला असता, मिस केला. दिवसभर कार्यक्रम चालू होता, पण मी तिकडे दिवसभर हॉस्पिटलमध्ये होते ना, म्हणून म्हटलं चल संध्याकाळचं तरी करूया. ते जोगवी वगैरे, ते गाणी, भक्तिगीत वगैरे, डान्स वगैरे काय काय होणार ते सगळं तुम्हाला दाखवायला येईल. दूध तापवून ठेवलं, दिवाबत्ती झाली, झाडलोट झाली, सगळं काही घर एकदम स्वच्छ टवटवीत झालेलं होतं. कपडे चेंज केली, कारण का असल्या अवतारात तर मी जाऊ शकत नाही आहे. मी आमचं जरा वाडीच्या म्हणजे स्टार्टिंगला घर पडतं, त्यामुळं एवढं कोण तिथे येणं जाणं म्हणजे खाली येणं जाणं नसतं हो. त्यामुळे मी कराडला जाताना थोडासा प्लॅझो आणि ते शॉर्ट कुर्ती घालून गेलेली होती, पण आता साडी नेसून गेलं पाहिजे ना. पटापट आपल्याकडं कोणता फेसवॉश आहे? हां, लॅक्मेचा फेसवॉश सध्या वापरते. एक फेसवॉश नसतो माझा, फेसवॉश आहे ना कायम चेंज होत राहतो. आता सध्या लॅक्मेचा फेसवॉश आहे. थोबाडा एकदम असं क्लीन क्लीन करून ठेवलं, कारण का STनं आले, धुरळा बिरळा आले, लय बेकार बेकार हालत झालेली. पटकन आता साडी नेसायचं, जरा मस्त मस्त असं टिकली बिकली लावून मस्तपैकी वाडीत जायचं आणि पुढचा कार्यक्रम दाखवतो ना तुम्हाला. खरं सांगू का, ह्या 2-4 दिवसात धावपळ, त्रास सगळं काही झालं, पण मला एवढं कळालं की मी मेंटली स्ट्रॉंग आहे. आतापर्यंत प्रत्येक गोष्टीत कारभारी माझ्यासोबत असायचं, त्यामुळं मला असं माझी बोलतात ना शक्ती काही कळायला नव्हती. पण जेव्हा मावशी कमजोर पडत होती तिथं मी उभा राहत होती ना, ते मला कळालं. म्हणजे मी एकटी स्ट्रॉंगली उभा राहू शकते. आणि हे माझ्या कारभाऱ्यांना ऐकून आहे ना खूप भारी वाटेल बघा.
चला ठीक आहे, सगळं काय झालं डिलिव्हरी वगैरे, तर ह्यातच माझे सगळे एक आठवडा म्हटलं तर ह्यातच गेला. त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला, एडिटिंग करायला, पोस्ट करायला कशालाच वेळ भेटत नव्हता. अक्षरशः मी व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड नाही केलेले आहे. जे छोटे मोठे होते ते सर्व तुम्हाला दाखवलेले आहेत. आता मी शांतपणे रिलॅक्स बसणार आहे, एक कप चहा पिणार आहे, कारण का हॉस्पिटलमध्ये काहीसुद्धा खाऊ पिऊ काहीच वाटत करू शकत नव्हतं. अक्षरशः अंघोळसुद्धा करू वाटत नव्हती. पण ठीक आहे, सगळं काही केलं बहिणीसाठी, सर्व काही आता ठीक आहे. आणि आतापासून तुम्हाला नॉर्मली माझे व्हिडिओ बघायला भेटतील. एकदम काही काही मज्जा केली, सगळं बोलतात ना धुमाकूळ काय काय घातला, जत्रा बित्रा, मामाच्या गावाला गेले, सगळं काय सांगणार आहे तुम्हाला. तोपर्यंत मला एक ग्लास थंड थंड पाणी पिऊ द्या. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा मंडळी, बाय बाय. आणि अशीच मला सपोर्ट करत राहावा. बाय.